आमच्या मागण्या पुऱ्या झाल्याच पाहिजे.
भेटलाच पाहिजे. ठेकेदाराचा मनमानी कारभार थांबलाच पाहिजे.
पगारवाढी झालाच पाहिजे. ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट मध्ये टाकला. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय. मी प्रमोद मधुकर सोनवणे. मी येणाऱ्या पाच वर्षापासून आस्था स्वयंरोजगार संस्था धुळे या ठेकेदाराच्या कंपनीमध्ये काम रावेर नगरपालिका कंत्राटी कामगार काम बजावत आहे. काही दिवसांपासून आम्ही ठेकेदाराला सांगितलं की आमचा जो पगार आहे तो पगार तुम्ही वाढीव करा, आमच्या ज्या सुखसुविधा आहे, जे पी पी किट आहे, ज्या सर्व गोष्टी आहे, बरसातमध्ये रेनकोट आहे, अशा सुखसुविधा तुम्ही आम्हाला उपलब्ध करा. पण ठेकेदारानं कोणतीही गोष्ट आम्हाला सुखसुविधा उपलब्ध केलेली नाही किंवा आम्हाला पेढेचा आम्हाला पी एफचं आश्वासन देऊन सन्या आमचा पी एफ पण वेळेवर भरला जात नाहीये. आज रोजी आमचा पी एफ कटात व्हायला दोन वर्ष झालेले आहे, पर आमच्या अकाउंटमध्ये किंचित कोणाच्या अकाउंटमध्ये चार हजार आहे, कोणाच्या अकाउंटमध्ये पाच हजार आहे. तर अशी कोणतीही कंपनी नाही की पेमेंट झाल्याच्या नंतर माणसाचा पी एफ भरला जात नाही. तर माझं ठेकेदाराला हे सांगणं आहे की साहेब, तुम्ही वेळेवर पी एफ भरा किंवा आमच्या ज्या सुखसुविधा आहे त्या आम्हाला सर्व गोष्टी आम्हाला व्यवस्थित समजून सन्या द्या आणि आमचा पगार वेळेवर करा. पगार वेळेवर झाला तर हे इथले कर्मचारी आज रोजी कोणी हातावर कमवून खाणारे व्यक्ती आहे, कोणी कोणाची फॅमिली कोणाच्या मागे आहे, कोणाचे आई वडील कोणाच्या मागे आहे. जर का ह्या व्यक्तींना जर का पगार मिळाला नाही तर हे आणतील कुठून आणि आपल्या फॅमिलीचं पोट भरतील कुठून? अशी ठेकेदाराला माझी मागणी आहे की तुम्ही आमच्या सर्व सुखसुविधा वेळेवर द्या आणि आमचा पी एफचा बंदोबस्त लावा. जोपर्यंत आमचा पी एफचा बंदोबस्त लागणार नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत काम बंद करणार आहे. हीच माझी अपेक्षा आहे. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.
रावेर नगर परिषद कंत्राटी कामगार. आम्ही गेल्या तीन वर्षापासून ठेकेदाराकडे काम करत आहे आणि आम्हाला दोन वर्षापासून कोणताही पी एफ भेटत नाही आहे, वेळेवरती पगार होत नाही. अजून त्याच्यामध्ये विषय असा आहे की आम्ही कोणतीही गाडी वगैरे काही ठोकली, काही झालं, नुकसान झालं तर हे ठेकेदाराचं काम आहे. ठेकेदाराची जे आपण सुपरवायझर लावलेले आहे ते स्वतः आम्हाला सांगतात की हे तुमच्यापासून तुम्ही दुरुस्ती करून घ्या. आता आम्ही ठेकेदाराकडे काम करत आहे साहेब, आम्ही तीनशे रुपये ठेकेदाराकडे काम करत आहोत. आता तीनशे रुपयामध्ये कधी तीन हजार नुकसान झालं आम्ही कुठून भरणार आहे? तर आमची ठेकेदाराला अशी मागणी आहे की आम्ही तुमच्याकडे काम करत आहोत, आमच्याकडनं काही नुकसान झालं तर ते भरपाई तुम्ही द्यायला पाहिजे. आम्हाला पी एफ वेळेवरती द्यायला पाहिजे, पगार टायमो टाईम झालेला पाहिजे झाला पाहिजे, पी एफ अजून आपलं रेनकोट हे जे.